शेतकरी बंधू नमस्कार. आजचं जी आपण माहिती घेतो ती सदाबहार पेरू. सदाबहार पेरू म्हणजे आपल्याला हे जर लागवड अंतर जर बघितलं तर आठ बाय पाच, एक एकरामध्ये एक हजार रोपं लावता येतात आणि रोप लावल्यापासून आपल्याला अगदी सहा ते सात महिन्यात माल चालू होतो आहे. हा जर पेरू म्हटलं तर आपल्याला वर्षभर उत्पादन देणारी व्हरायटी आहे. साधारण एका झाडाला आपल्याला पंचेचाळीस ते पन्नास किलो माल मिळतो आणि जर आपण फोम लावला तर आपल्याला फोम लावल्यापासून त्या पेरूची क्वालिटी, त्याचबरोबर ग्लिजिंग चांगलं येतं आणि त्यामुळे आपल्याला उत्पादन चांगलं मिळतं. त्याचबरोबर या पेरूला ताण द्यायची गरज नाही, वर्षभर उत्पादन देणारी जात ही सदाबहार पेरूची आहे. आपली नर्सरी कोल्हापूर जिल्ह्यात मलकापूरमध्ये आहे. पस्तीस एकरात नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे. शेतकरी बंधूंना रोपं दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी पस्तीस एकरात नर्सरी आणि शासनमान्य नर्सरी असल्यामुळे आपल्याला पेरू पेरूला फळबाग योजनेसाठी अनुदान घेता येतं. महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी. त्याचबरोबर आपल्याकडे पाच वर्षापर्यंत सर्व फळझाडे मिळतात. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी घरपोच मिळतात. आता जे आपण सदाबहार पेरूचं वैशिष्ट्य म्हणजे हा पेरू क्लोनचा बनवलेला असतो आणि हे जर लागवड अंतर आठ बाय पाचवरती असल्यामुळे मध्ये आपल्याला थोडे दिवस लहान पिकं घेता येतात, जशी मिरची, भुईमुंग अशी लहान पिकं शेतकरी बंधूंना घेता येतील. त्यानंतर एकदा सात आठ महिन्यामध्ये आपल्याला चांगलं उत्पादन चालू झालं की मध्ये आंतरपिकाची गरज लागत नाही. आणि हा पेरू एकरी एक हजार रोपं बसतात, तर आपल्याला उत्पादन जे आहे ते सरासरी एका झाडापासून पंचेचाळीस पन्नास किलोपर्यंत ॲव्हरेजमध्ये उत्पादन जातं. आणि त्याचबरोबर रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन मिळतं, खात्रीशीर रोपं. आता हे सदाबहार पेरूचं वैशिष्ट्य म्हणजे महाराष्ट्रात शेतकरी बंधूंना याची ताण द्यायची गरज नाही, वर्षभर आपल्याला उत्पादन मिळतं. आणि सरासरी मार्केटला हा पेरू पन्नास पंचावन्न रुपये किलो जातो. आता सध्या मार्केट साठ रुपयेपर्यंत आहे. तर ह्या पेरूनं, सदाबहार पेरूनं जी मार्केटमध्ये आज उच्चांकी गाठलेली आहे, कारण ह्याचा असं आहे की हा पेरू खायला सॉफ्टपणे, आत बिया मऊ, त्याचबरोबर फिकट गुलाबी येतो आणि फोम पिशवी लावली तर पेरूचं मार्केट हे चांगलं दर मिळतो आपल्याला मार्केटमध्ये. तर ह्या रोपांसाठी आपल्याला बुकिंगनंतर ही शेतकरी बंधूंना रोपं घरपोच मिळतात आणि शासनमान्य नर्सरी असल्यामुळे आपल्याला अनुदानाला बिल मिळतं. आता आपण हा सदाबहार पेरूची रोपं लावून जर आपण लखनौचं बिल घेतलं तर आपल्याला शासकीय किंमत साठ रुपये बसते आणि त्याचबरोबर अनुदानालाही आपल्याला सरदार पेरूला अनुदान असल्यामुळे आपण ह्या रोपांसाठी अनुदान अप्लाय करू शकतो. आता हे महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोपं घरपोच मिळतात. त्याचबरोबर लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. आता हे असे आपले जे बेड लावलेले असतात ती स्वतः बनवलेले रोपं आहेत. महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी माझ्या बागा डेव्हलप झालेल्या आहेत. एक एक शेतकऱ्यांनी आता सुधाकर सोरदे म्हणून आहेत सं संगमनेरमध्ये पंधरा हजार रोपं लागवड केलेली आहे एका शेतकऱ्यानं. तशी महाराष्ट्रात माझी बऱ्याच ठिकाणी लागवडी झालेली आहेत. आणि ही रोपं स्वतः बनवल्यामुळे आपल्याला खात्री, कळी निघण्यासाठी जे जातीवंत मातृवृक्ष असतो तो आपल्या नर्सरीमध्ये पाहता येतो आहे. आपल्याकडे सर्व सर्व फळझाडाची मातृवृक्ष असल्यामुळे आणि स्वतः बनवलेले रोपे असल्यामुळे जी गॅरंटी मिळते, खात्री मिळते. त्याचबरोबर लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, शासकीय योजनेसाठी अनुदान बिल या सर्व गोष्टी मिळत असतात. आता ही जी आपल्याकडे पेरूची रोपं मिळतात त्यामध्ये आपल्याकडे व्हरायटी ज्या आहेत त्यामध्ये v.n.r आहे, त्याचबरोबर अलाहाबाद सफेद आहे, लखनौ आहे, सदाबहार पेरू असे सर्व जाती असल्यामुळे आपल्याला शेतकरी बंधूंना लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं आणि शेतकरी बंधूंना सर्व ठिकाणी घरपोच मिळतील. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. अधिक अधिक शेतकरी बंधूंच्यापर्यंत व्हिडिओ पोचवायचे आहेत. असे आपल्याला सर्व व्हिडिओ पाहता येतील. त्याचबरोबर पेरूपासून आता जे बाय प्रोडक्ट बनतो बनलं जाते त्यामुळे पेरूला मार्केटमध्ये भवितव्य पण चांगलं आहे. त्याचबरोबर सरासरी एका झाडापासून आपल्याला जो पंचेचाळीस ते पन्नास किलो माल मिळतो आणि कमीत कमी चाळीस किलोपर्यंत, तर आपल्याला आज हे पेरू जाग्यावरून आपण जरी पंचवीस रुपयांनी विकला तर शेतकऱ्यांना एका झाडापासून एक हजार रुपयाचं वार्षिक उत्पादन चालू होते आणि एक एकरात आठ बाय पाचवरती एक हजार रोपं बसतात. सरासरी वर्षाला दहा लाख रुपये आपल्याला उत्पादन मिळणार आहे. महाराष्ट्रात माझ्या अशा बागा पाहण्यासाठी शेतकरी बंधूंनी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. त्याचबरोबर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि अधिक अधिक शेतकरी बंधूंच्यापर्यंत व्हिडिओ पोचवा. बघू शकतो व्ह्यू आपण रोपांचा. ही रोपं स्वतः बनवलेली आहेत. आज मार्केटमध्ये लोक विजयवाड्यातून रोपं कमी किमतीमध्ये आणून देत असतात, त्याला कळ्या निघत नाहीत. तर शेतकरी बंधूंना एवढीच आपण खात्री देतो की ही रोपं स्वतः बनवल्यामुळे अगदी आपल्या लहान रोपाला पण कळ्या असतात. त्याचं आपण लाईव्ह बघू शकतो. शेंडा खोडला की याला कळी येते आणि कळी आली की झाडाची वाढ थांबते, म्हणून आम्ही शेंडा खोडत नाही, तरी पण त्यातनं कळी येत असते. हे आपल्याला बघायला भेटते. ज्या झाडाचा चुकून शेंडा खोडला गेलेला आहे त्याला कळी निघणार. तर ही रोपं शेतकरी बंधूंना बुकिंगनंतर घरपोच मिळतील. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.